तर कसं काय दारव्हाकर, जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात S T Shreyash status. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पात्रळ इथे देवीच्या दर्शनाला. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर का चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. आपण आता जाणार आहोत देवीच्या दर्शनाला. चला तुम्हाला देवीचं दर्शन दाखवतो या व्हिडिओमध्ये. भावांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काहीशी जत्रा भरलेली आहे या ठिकाणी छोटीशी. चला तुम्हाला दाखवतो समोर.
भावांनो आणि बहिणींनो, माझ्याकडून तुमच्या सर्व परिवाराला शारदीय नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जगदंबा लखमाई पात्रळ देवी या ठिकाणी दर्शनाला आलो आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता काहीसे असे फुलं वगैरेचे दुकान आहे, या ठिकाणाहून तुम्ही घेऊ शकता. नंतर आपण मंदिरामध्ये आलेलो आहे मित्रांनो. ही खूप पुरातन मंदिर आहे, या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. भावांनो, या लखमाई देवीचा आणि माहूरच्या रेणुका मातेचा कुठेतरी पुरातनमध्ये संबंध येऊ शकतो. त्याच्यामुळं मित्रांनो ही देवी आणि ती देवी एकदम असा चेहराच आहे यांचा. या ठिकाणी पाहू शकता हे कुलदीप आहे मित्रांनो. या ठिकाणाहून माहूरगडचा कळस दिसतो असे इथले लोक म्हणत होते. भावांनो, आपला यवतमाळ जिल्ह्यातील बोरी अरब इथून आठ किलोमीटर अंतरावर हे पात्रळ देवस्थान आहे या ठिकाणी. भावांनो, ही देवी आपल्या विदर्भातनी बहुतांश लोकांची कुलदेवता आहे. या ठिकाणी हे दुरून दुरून लोक येते मित्रांनो या देवीच्या दर्शनाला. पुणा असो, मुंबई असो, असे दूर दुरून येतात. एखाद्या भक्ताने जर देवीकडे साकडं घातलं की माझं हे इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर मी परत येईल इथे, तर मला तर असं वाटत नाही मित्रांनो की असं झालं नसन, कारण की ही कुलदेवता आहे विदर्भातल्या लोकांची या ठिकाणी. भावांनो, या ठिकाणी तुम्ही दर्शन करू शकता लखमाई मातेचं. भावांनो, लखमाई माता आणि रेणुका माता तुम्हाला सारख्याच रूपामध्ये या ठिकाणी दिसून जाईल मित्रांनो. हे खूप पुरातन मंदिर आहे, त्या काळातलं मंदिर आहे या ठिकाणी. मित्र हो, या ठिकाणी नवरात्रामध्ये लाखो लोक दर्शन घेत असतात. नऊ दिवसही गर्दी राहते, खूप गर्दी राहते या ठिकाणी मित्रांनो. पाय ठेवायला पण जागा नाही राहत. या ठिकाणी मागं आलेलो आहे आपण, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे काहीसं मंदिर आहे मागच्या साईडला आणि दुसऱ्या साईडला खालतं इथं महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. आणि पाठीमागं असं कडुनिंबाचं झाड आहे या ठिकाणी, छावेसाठी देवीचं असं मंदिर आहे. भावांनो, काही अशा प्रकारे मंदिराचा परिसर आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. भाविक भक्तांची गर्दी, खूपच गर्दी होती आज मित्रांनो. आपण सातव्या दिवशी या ठिकाणी आलेलो आहे. खूप सुंदर असा इथलं वातावरण आहे आणि गर्दी पण खूपच जास्त होती. नंबर लवकर लागला आपला या ठिकाणी मित्रांनो. तुम्हाला जर का यायचं असेल तर तुम्ही लवकर येऊ शकता या ठिकाणी. खूप सुंदर असा या ठिकाणी आहे, हे बघू शकता मित्रांनो. मंदिराच्याच मागे एक हॉटेल आहे आणि आपण या हॉटेलामध्ये आलेलो आहे. भावांनो, या ठिकाणी गरमागरम भजे वगैरे या ठिकाणी आपण खाल्ले, थोडेफार चिवडा खाल्ला. आणि आई लखमामाई या नावानं या ठिकाणी यांची शॉप आहे मित्रांनो. भावांनो, तुम्ही पात्रळ देवीला आले तर यांच्या दुकानाला नक्की व्हिजिट द्या, खूप चांगला स्वभाव आहे यांचा. भावांनो, त्यानंतर आलो आपण यात्रा फिरण्यासाठी.
मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आपण आता धरण पाहायला जाणार आहोत. खूप सुंदर असा नजारा आहे इथला, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, असं काहीसं ढगाळ वातावरण आहे आणि सूरज मामा वरत आहे आपल्या डोक्यावरती. काका आहे, आपला परिवार आहे पूर्ण सोबत, भाऊ आहे, बहीण आहे. आता आपण जाणार आहोत, तर चला मग आपण जाऊया धरण पाहायला.
भावांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहे निसर्गाच्या सानिध्यात. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे, खूप सुंदर असा नजारा आहे या ठिकाणी मित्रांनो.
हाय करा, हे आपले सबस्क्रायबर आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. माझ्या पाठीमागे बघू शकता, इथे धरण आहे आणि आपण आता आलेलो आहोत धरण पाहायला. चला तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर असा नजारा आहे इथला. आपण या पायऱ्यांनी जाणार आहोत खालतं.
मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, सुंदर नजारा आहे इथचा.
पाहिले पाहिले.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय श्री.